स्वरूपाचा संप केलाय आणि या हक्काच्या मागण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि या महाराष्ट्रामधून आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तक रस्त्यावर उतरलेले आहेत आणि या सरकारला त्याची जाण नाही. जोपर्यंत आपला जी आर निघत नाही तोपर्यंत आपण हटायचं का? अजिबात हटायचं नाही. एकाही आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तक भगिनीने हटायचं नाही. या सगळ्या न्याय हक्कासाठी आपली मुलं बाळ सोडून आपण इथं आलेलो आहेत. आणि या पूर्ण सगळ्या आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तक यांना आशा आहे की नक्कीच घरी गेल्यानंतर मी सांगेल की मला मानधनामध्ये वाढ झाली. गटप्रवर्तक सांगतील मला मानधनामध्ये वाढ झाली आणि नक्की गावामध्ये गेल्यानंतर वाटेल सगळ्या गावातल्या लोकांना वाटेल हिला मानधन वाढ झाली काय, मानधन वाढ झाली काय, पण तिथं गर्वाने अभिमानाने सांगतील हा मला मानधन वाढ झाली. त्याच्यामुळं सर्व आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तक यांना नम्र विनंती आहे, तुम्ही अजिबात हटायचं नाही, नाही, नाही. आणि सर्व गटप्रवर्तक असो आशा स्वयंसेविका असो, आपला जो न्याय हक्क आहे तो न्याय हक्क डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला हक्क दिलाय, तो हक्क मिळवून घेतल्याशिवाय आपण स्वस्थ बसणार का? अजिबात स्वस्थ बसणार नाही. कारण हे हक्काचं कोणाचा आपण बळकावून घेतो का? हे अजिबात आपण हक्क न्याय हक्काने लढतो, आपण लोकशाहीने लढतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला लोकशाही दिली आणि या लोकशाहीच्या अधिकाराने आपण लढलो, कुणाचा आपण घेत नाही, आपण आपल्या पोटा पाण्यासाठी लढतो. त्यामुळे कोणी अजिबात इथून हलायचं का? कोणी हलायचं नाही. मानधन आमच्या हक्काचं, मानधन आमच्या हक्काचं. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक कर्मचारी कृती समितीचा, आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक कर्मचारी कृती समितीचा, आशा गटप्रवर्तक कर्मचारी कृती समितीचा.